Hello friends, good morning. तर इकडे सकाळी सकाळी ऋषिकाची सुरुवात झाली मस्ती करायला. बिस्किट खात होती ती. त्यानंतर मला इकडे थेपले बनवायचे होते मेथीचे. मग मी मेथी वगैरे मस्त कट करून घेतलेली आणि फुल व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे थेपल्यांचा, तुम्ही सर्व बघा. मग इकडे मी पीठ वगैरे मस्त मळून घेतलं आणि गंमत अशी झाली माझ्यासोबत सकाळची की गॅस संपलेला आणि हे मला अंदाजच नव्हता की गॅस संपणार आहे म्हणून. आणि मी त्याआधी पीठ मळून ठेवलं आणि त्यानंतर मग मला पुलाव बनवायचा होता, मटर पुलाव. तर मी त्याची पण सर्व तयारी करून ठेवलेली, सर्व चॉपिंग वगैरे केलेली. ऑलमोस्ट मी मटर पुलाव गॅसवरती ठेवलेला बनवायला, पण काय झालं की तेव्हाच मला कळालं का शिट्टी होत नाही आहे, म्हणून मी बघायला गेले तर गॅस पूर्ण कमी झालेला. मग त्या कमी कमीच गॅसमध्ये ना मी ऋषिकाचा जो खाऊ असतो सकाळचा तो बनवायला ठेवला आणि तोपर्यंत मग गॅस पण संपलेला. मग आठवलं का जाऊ दे, इंडक्शन आहे ना, म्हणून इंडक्शनवरती पटकन कुकर ठेवली आणि पुलावला तीन शिट्ट्या दिल्या आणि पुलाव पण छान झालेला. पण त्यानंतर म्हटलं जराशी गडबडीतच होते का गॅस सकाळी सकाळी भेटणार नाही, मग म्हणून म्हटलं काय करावं, पीठ तर मळून ठेवलेलं थेपल्यांचं. मग म्हटलं ठीक आहे, इंडक्शनवरतीच ट्राय करूया. जे पण घरात किती तीन चार तवे होते ते सर्व मी ट्राय केले इंडक्शनवरती. फायनली हा एक तवा मला भेटलेला का जो होता व्यवस्थित. मग इथे मी सर्व पीठ मळून ठेवलेलं. मग सर्व थेपले पण लाटून घेतले. मी एक एक लाटत नाही, कारण की मला लवकर लवकर जमत नाही लाटायला आणि शेकायला. आणि हा तवा इतका रिस्की होता ना, हा सारखा सारखा गोल गोल फिरत होता आणि मिस्टरांची माझ्या मागे घाई चालली का दे लवकर टिफिन, उशीर होतोय वगैरे. मग इथे थेपले पण रेडी केलेले आणि त्यानंतर हा पुलाव पण माझा रेडी झालेला आणि पुलाव पण खूप टेम्पटिंग दिसत होता मी ओपन केल्या केल्या आणि खूप टेस्टी पण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर पण करा. इथे मी टिफिन पण मस्त पॅक केलेला. टिफिनमध्ये थेपले, पुलाव आणि इथे मस्त केचप होतं. आणि त्यानंतर ऋषिकाची आणि माझी गडबड सुरू. आम्हाला खूप खेळायचं असतं दिवसभर. तर तिला मी इथे तिचं चॉकलेट मिल्क देत होते, पण तिला दिसलं की कॅमेरा चालू आहे, मग ती खूप नाटक करायला लागली. मग मुद्दाम म्हटली नको मला. मग तिला झोप आली आणि ती अशी मस्ती करते ना, मला खूप आवडते. आणि त्यानंतर तिला म्हटलं तू इथे खेळ, मी माझी कामं उरकते. पण तिला काय एकटीला आज खेळायचंच नव्हतं. मग मी माझी कामे जरा बाजूलाच ठेवली. म्हटलं आज हिच्यासोबतच जरासं खेळावं, नाही तेव्हा ती असा पसारा करून ठेवते ना, मग आवरायला खूप भारी पडतं. मग आमच्या इथं गडबड सुरू आहे खेळण्याची. मग आम्ही इथे लपाछपी खेळत होतो पडद्याच्या मागे आणि मग तिला खूप हसायला येत होतं. ती इतकी हसली ना आज दिवसभर आणि मी पण तिच्यासोबत खेळत होते.
मग रात्रीच्या जेवणाची वेळ झाली. मग कुकरमध्ये व्हाईट राईस ठेवला बनवायला. इथे ऋषिका मस्त लॅपटॉप घेऊन बसले. मग आता जेवणामध्ये तर बाहेरूनच सर्व आणलेलं. मग रोटी आणि पनीर होतं इथे. मला वाटलं पनीर आहे, पण पनीर नव्हतं, हे व्हेज हंडी होती. आणि व्हेज हंडी मला अजिबात आवडत नाही, त्यामध्ये नुसत्या भाज्याच असतात. आणि ऑलरेडी मी सकाळी पुलाव बनवलेला, तर त्यामध्ये सेम प्रकारच्या भाज्या होत्या, म्हणून मी जराशी नाराजच होते. मी काय पोट भरून जेवले पण नाही, ह्या लोकांनाच वाढलं जेवायला. आणि मी म्हटलं नंतर मग मी रात्री बारा वाजता थोडंसं जेवले. थेपला होता आणि ही भाजी होती, तीच मी थोडं थोडं खाल्लं. आणि जो राईस होता मी बनवलेला तोच खाल्ला. Okay bye.